राम राम मंडळी. पुण्यात महिला कुस्तीला नवे बळ देणारी भव्य जिल्हास्तरीय स्पर्धा Rise Up Pune Female Wrestling Tournament Season 4 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय कुस्ती परंपरेत महाराष्ट्राने नेहमीच आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. मातीच्या आखाड्यातील शिस्त, गुरु शिष्य परंपरा आणि संघर्षातून घडलेले पैलवान हे महाराष्ट्राच्या कुस्ती संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. मात्र या परंपरेत महिला कुस्तीला अपेक्षित व्यासपीठ आणि सातत्यानं संधी मिळणे ही आज एक काळाची मोठी गरज आहे. हीच गरज ओळखून पुण्यात ही भव्य जिल्हास्तरीय महिला कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा दैनिक पुढारी यांच्या पुढाकारातून होत असून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या सहकार्याने आयोजित केली जात आहे. या स्पर्धेसाठी दैनिक पुढारीचे सतत सहकार्य, मार्गदर्शन आणि कुस्ती क्षेत्राला दिलेला पाठबळ खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळे त्यांचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मंडळी, महिला कुस्तीला चालना देणे, नवोदित खेळाडूंना स्पर्धात्मक अनुभव देणे आणि भविष्यातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू घडवणे हेच या स्पर्धेमागचे मुख्य उद्दिष्ट आहे. ही स्पर्धा रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी हिंदकेसरी आखाडा, डुक्करखिंड, पुणे येथे आयोजित करण्यात आली आहे. सर्व सहभागी खेळाडूंसाठी वजन चाचणी आणि प्रत्यक्ष स्पर्धा यांचे वेळापत्रक एकाच ठिकाणी स्पष्ट करणे आवश्यक आहे. वजन सकाळी 8 ते 10 या वेळेत घेण्यात येईल, ज्यामध्ये सर्व खेळाडू आपला वजन गट पूर्णपणे तपासून वजन प्रक्रिया पार पाडतील. वजन गट आणि प्रत्येक गटासाठी असलेली रोख बक्षिसांची सविस्तर माहिती आपल्या स्क्रीनच्या बाजूला दाखवण्यात आलेल्या फोटोमध्ये किंवा पोस्टरमध्ये स्पष्टपणे दिलेली आहे. खेळाडू, प्रशिक्षक व पालकांनी ती माहिती काळजीपूर्वक पाहावी, असे आवाहन आपल्याला मी करतो. वजन चाचणीनंतर लगेचच प्रत्यक्ष कुस्ती स्पर्धा सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व खेळाडूंनी वेळेचे काटेकोर पालन करावे. प्रवेश पूर्णतः विनामूल्य आहे आणि प्रेक्षकांसाठी ही एक पर्वणी ठरणार आहे. आज महिला प्रत्येक क्षेत्रात आपली क्षमता सिद्ध करत आहेत आणि कुस्ती ही त्याला अपवाद नाही. ऑलिम्पिक, आशियाई व राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये भारतीय महिला कुस्तीपटूंनी मिळवलेले यश हे प्रेरणादायी आहे. मात्र हे यश सहज मिळालेले नाही. त्यामागे जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धांचे मोठे योगदान आहे.
Rise Up Pune Female Wrestling Tournament ही स्पर्धा नवोदित खेळाडूंना आत्मविश्वास देते, स्पर्धात्मक मानसिकता घडवते, निवड चाचण्यांसाठी आवश्यक अनुभव देते आणि महिला कुस्तीला सामाजिक स्वीकार मिळवून देते. त्यामुळे ही स्पर्धा केवळ एक आयोजन नसून महिला कुस्तीच्या भविष्यासाठी टाकलेले ठोस पाऊल आहे. पुणे हे नेहमीच शिक्षण, संस्कृती आणि क्रीडा क्षेत्रात पुढे राहिलेले आहे. कुस्तीच्या बाबतीतही पुण्याचा वारसा मोठा आहे. अशा ठिकाणी महिला कुस्तीची जिल्हास्तरीय स्पर्धा नियमितपणे होणे हे महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेसाठी अत्यंत सकारात्मक लक्षण आहे. या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना शहरात व्यासपीठ मिळते, प्रशिक्षकांना खेळाडू ओळखण्याची संधी मिळते आणि पालकांमध्ये महिला कुस्तीबद्दल विश्वास वाढतो. या सर्व घटकांमुळे महिला कुस्तीचा पाया अधिक मजबूत होतो. अधिक माहितीसाठी आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आमले सर, राष्ट्रीय पंच प्रदीप बोत्रे सर तसेच दैनिक पुढारीचे हेमंत गोसावी सर यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आपल्या बाजूच्या पोस्टरमध्ये आपल्याला दिसतील. एकंदरीत पाहता Rise Up Pune Female Wrestling Tournament Season 4 ही फक्त वजन गटांवर आधारित शिस्तबद्ध आणि मान्यताप्राप्त महिला कुस्ती स्पर्धा आहे. स्पष्ट वेळापत्रक, नियोजनबद्ध आयोजन आणि अनुभवी पंचांची उपस्थिती यामुळे ही स्पर्धा आदर्श ठरणार आहे. महिला कुस्तीपटू, प्रशिक्षक, पालक आणि क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महिला कुस्तीला पाठबळ द्यावे हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.